उत्सवानिमित्त आयोजित सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. प्रथमतः या ठिकाणी या मैदानामध्ये सुंदर असं झेंडा पंचांचं काम केलं ते राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव यांचं देखील या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर असं लाईव्ह प्रक्षेपण ज्यांनी दाखवलं ते P three लाईव्हचे पवन यादव येरवळे, आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर अशी साऊंड सिस्टीम ज्यांनी दिली ते तेजश्री मंडप डेकोरेटर्सचे संतोष शेडगे अंगापूर, आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर असं निकाल पंचांचं ज्यांनी काम पाहिलं ते सर्व गा तरुण मंडळ गावातील ग्रामस्थ यांचं देखील मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर असं झेंडा या ठिकाणी नंबर टेकिंगचं काम केलं नंदकुमार धुमाळ भाकरवाडी यांचं देखील मन्य मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर असं लेखनिकांचं ज्यांनी काम पाहिलं ते विकी साळुंके कुमटे यांचं देखील मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानाचं समालोचन ज्यांनी केलं ते अखिल भारतीय समालोचक संघटनेचे सचिव विकास जगदाळे सर कुमटे यांचं देखील मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे दुसरे समालोचक श्रीमंत निकम जाम यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे निकाल पंचामध्ये सकाळपासून या ठिकाणी कोरेगाव तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष अण्णा पहलवान सासुरेकर या ठिकाणी उपस्थित झाले. दादा आपलं देखील मनापासून धन्यवाद. सुंदर अशा मैदानाचे आज सकाळपासून त्रेसष्ट गट पळाले आणि या त्रेसष्ट गटामध्ये चार सामने झाले, त्यामध्ये नऊ या ठिकाणी आठ सेमी झाले आणि आठ सेमीमध्ये या ठिकाणी आठ गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. त्या पावसामुळे थोडासा व्यत्यय आला, त्यामध्ये सातच गाड्या फायनलला पळाल्या. या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकासाठी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी कुमारी स्वरा सुखदेव खांडेकर झरे ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ आठव्या क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली. कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडी आणि विठ्ठल नाना बुतकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर पळाला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि सर्जा आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी.
भद्रोत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी सत्यम मारुती गोळे आरबवाडी हरण्या ग्रुप खर्शी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सत्यम मारुती गोळे अरबवाडी हरण्या ग्रुप खर्शीकरांचा हरण्या आणि त्यांच्याबरोबर पळाला बुदावलेवाडीकरांचं बिस्किट. सुंदर अशी बिस्किट आणि हरण्याची गाडी पळाली. त्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आयोजन केलं आणि या सुंदर अशा मैदानाचा सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न क्रिशा दिदी किशोर देशमुख भुया पहलवान सातारा या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. कॅप्टन खाशाबाई शिंदे सैदापूर, धनंजय शिंदे सैदापूर यांचा घरचा साज पळाला. सर्जा आणि संभा एका मालकाची बैल आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान आज संपन्न झालं. या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुष्का पासो यादव वडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुष्का अप्पासो यादव वडी, संतोष शेठ घरत वरचे ओले, अनुष्का बापूराव यादव वडीकरांचा अंजीर आणि त्यांच्याबरोबर पळाला अक्षय बुदगुडे उतरवली बोर, मंगेश खाटपे देवदास पार्टे यांचा शंभू. शंभू अंजी शंभू आणि अंजीर आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
भद्रोत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील चार नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, उपसरपंच मोहन चव्हाण वाटेगावकरांचा बादल आणि त्यांच्याबरोबर पळाला राहुल फौजी शिरस्वस्ती खटावकरांचा गल्लास. सुंदर अशी गाडी पळवली दिलीप ड्रायव्हर सिरसवडीकरांनी ती आजच्या दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी आई जानाई माळाई प्रसन्न कुमारी शांभवी भोसले पेरले या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उत्तम सेठ गवळी दहिवली बदलापूर, आबा शिंदे शाळगाव आणि उपसरपंच महेश अप्पा चव्हाण कालगावकरांचा घरचा साज पळाला. रैना आणि बाजीराव ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
भद्रोत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील दोन आणि एक मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाले ते दोन नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक आठ मधून पळेल गाडी श्रीनाथ प्रसन्न आदित्य एंटरप्राइजेस आदित्य शेठ जगताप कारुंडे या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच केरवा सेठ मोडक वडकी, पिंटू सेठ मोडक वडकी, लक्ष्मण पाटील धरणगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्यांच्याबरोबर पळाला अजित सेठ जगताप कारुंडे, अमर सेठ जगताप कारुंडे यांचा चिक्या. चिक्या आणि कॉकटेल आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य भद्रोत्सवानिमित्त आयोजित मैदान आणि या मैदानाचा सालाबाद प्रमाणे झालेल्या मैदानाचा फायनलचा एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी वाडेश्वर प्रसन्न सौरभ शेठ मारणे मारणेवाडी मुळशी या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच राजाबा मारणे मारणेवाडी मुळशीकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर पळाला सरपंच जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा. सर्जा आणि सर्जा आजच्या मैदानातील अंगापूरकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचे चालकांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक अभिनंदन. चला बक्षीस वितरण समारंभ लगेच या ठिकाणी आहे.